स्वरचिन्ह नसलेले अक्षर कोणते? अ अननस, आ काना, आ आई, ई पहिली वेलांटी ऱ्हस्व, ई इमारत, ई दुसरी वेलांटी दीर्घ, ई इडलिंबू, उ पहिला उकार ऱ्हस्व, उ उखळ, ऊ दुसरा उकार दीर्घ, उ ऊस, ए एक मात्रा, ए एडका, ॲ अर्धचंद्र, ॲ ॲपल, ऐ दोन मात्रे, ऐ ऐरण, ओ एक काना एक मात्रा, ओ ओढा, ऑ एक काना अर्धचंद्र, ऑ ऑरेंज, औ एक काना दोन मात्रे, औ औषध, अं अनुस्वार, अं अंगठी, आहा विसर्ग, आहा स्वतः.